नमस्कार सगळ्या सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत. अपेक्षा करतोय आज झालेला टीईटीचा पेपर सगळ्यांना सोपाच गेला असेल. आपला विषय मराठी, आजचा आपण मराठीचं जे काय प्रश्न आहेत त्याचे एक संभाव्य आन्सर की उत्तरपत्रिका विश्लेषणाच्या माध्यमातून ठेवायचा प्रयत्न करतोय. <clears throat> जास्त वेळ घेणार नाही, चला पटकन. थोडं जर दिसायला काय प्रॉब्लेम असेल तर समजून घ्या, आपण ह्याच्यावर ही केलेलं आहे काय त्या अशी प्रश्नपत्रिका टाईप करायच्या भानगडीत न पडता लावलेली आहे. चला, पहिलाच प्रश्न पडला होता कशावर? संधीवर पडला. क्षुत्पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? क्षुत्पिपासा हा जर शब्द बघितला तुम्ही तर तिथं तुम्हाला दोन पदं दिसली पाहिजेत. एक आहे क्षुध, क्षुध अधिक पिपासा. क्षुध म्हणजे काय? भूक, आणि पिपासा म्हणजे काय? तहान भूक. तहान आणि भूक असं ह्याचं एकत्रित पद आहे, क्षुध अधिक पिपासा. हिथं आला तुमचा ध आणि हिथला ध पहिल्या पाच वर्गातला मृदू व्यंजन आहे आणि त्याच्या पुढे येतोय प कठोर. आणि मग जर पहिल्या पाच वर्गातल्या मृदू व्यंजनापुढे कठोर वर्ण आला तर पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच्याच गल्लीतला कोण पहिला कठोर येतो, म्हणजे इथं त येतो आणि पुढचा प येतो आणि is equal to प होतो. म्हणून क्षुध अधिक पिपासा is equal to क्षुत्पिपासा. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर द्यायला पाहिजे. गेलो पुढे. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा तुम्हाला प्रयोग ओळखायचा होता. क्रियापद आहे कोसळणं, कोसळल्या, कोसळणाऱ्या कोण, उत्तर मिळालं धारा, म्हणजे धारा झाला वाक्याचा तुमच्या कर्ता. आणि कर्त्याला प्रत्यय आहे का? कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणजे एक लाख टक्के कर्तरी प्रयोग पाहिजे, म्हणजे कर्मणी गेला आणि भावे गेला. बर, मग कोसळणाऱ्या धारा, कोसळण्याची क्रिया धारावरच आहे, म्हणजे वाक्यात कर्म नाही, कर्म नाही म्हणून सकर्मक येणार नाही. पर्याय क्रमांक तीन अकर्मक कर्तरी योग्य उत्तर घ्यायला पाहिजे. <clears throat> अलंकारिक शब्द त्यांचा अर्थ, यातली तुम्हाला काय ओळखायची होती? अयोग्य जोडी ओळखायची होती. अयोग्य. ओनामा, ओनामा करणे म्हणजे श्री गणेशा करणे म्हणजेच भरत वाक्य म्हणणे म्हणजेच सुरुवात करणे, हे बरोबर आहे. चला, हा काय म्हणतोय बृहस्पती. आपण जे जे कोण बुद्धिमंत बुद्धिवंत लोक आहेत, बुद्धिमान, त्यांना आपण बृहस्पती म्हणतो, बरोबर आहे. हे बी खाली आलो इकडं. पर्वणी, एखाद्या गोष्टीचं जे अतिशय दुर्मिळ योग आहे तिला आपण म्हणतो आज काय मस्त पर्वणी आली, म्हणजे ही पण योग्य आहे. तुमचा अयोग्य पर्याय होता गंगा यमुना. गंगा यमुना म्हणजे काय? डोळ्यातनं जे वाहणाऱ्या अश्रुधार आहेत त्याला आपण म्हणत असतो काय? गंगा यमुना. चला पुढचा सहसंबंध ओळखायचा आहे. ती म्हणतोय घुबडांचा गुत्कार तर हा हंसांचा काय? हंसांचा कलरव असतोय. गुंजारव हा कुणाचा असतो? गुंजारव हा मधमाशांचा असतो. मधमाशा किंवा मुंग्या त्यांचा असतो गुंजारव. ठीक आहे, चला पटकन पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न एकच सेकंद, ह्याला थोडा ओरे हलवू द्या. हम्म काय म्हणतोय?
पुढीलपैकी महाराष्ट्र कवी म्हणून कोणास ओळखले जाते? बघा पुढीलपैकी काय ओळखायचंय तुम्हाला, महाराष्ट्र कवी कोणाला? महाराष्ट्र कवी म्हणून आपण पर्याय क्रमांक दोन यशवंत दिनकर पेंढारकर. चल ना बाबा, तू का अंगात आणायला लागला, आता काय करावं, एकच मिनिट का बाबा, हे लय अंगात आणतंय, ए तूच हँग झाला. एकच मिनिट हा पोरांनो, एक मिनिट, होईल होईल, हे बी व्यवस्थित होईल. काय यशवंत दिनकर पेंढारकर यांना आपण काय म्हणतो? यशवंत दिनकर पेंढारकर हे आपल्यासाठी आहेत महाराष्ट्र कवी, पर्याय क्रमांक एक. विनायक जनार्दन करंदीकर यांचं टोपण नाव डायरेक्ट विनायक आहे. राम गणेश गडकरी यांना आपण गोविंदाग्रज म्हणून ओळखतो. बाळ सीताराम यांना बासी मार्डेकर म्हणून ओळखतो. चला पुढील पैकी उद्देशबोधक उभयन्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते? उद्देशबोधक उभयन्वयी अव्यय म्हणजे काय? पहिल्या वाक्यात त्याचा काही ना काही उद्देश असला पाहिजे. म्हणजे काय की बाबा मी पास व्हावे म्हणून मी क्लास लावला, असं पहिलं वाक्य काय असलं पाहिजे, तिथं उद्देश सांगणार असलं पाहिजे. पहिलाच पर्याय आजचं काम पूर्ण व्हावे हाच उद्देश आहे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य उत्तर आहे. चला पुढे, सुगरण झाडावर घरटे बांधते, सुगरण झाडावर घरटे बांधते आणि मग हिचा तुम्हाला काय ओळखायचं आहे? सुगरण झाडावर, अरे काय झालं हे, अरे महाराज बरं असू द्या, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा तुम्हाला काय ओळखायचं आहे? काय ओळखायचं आहे? सुगरण झाडावर घरटे बांधते, क्रिया बांधण्याची आहे. नीट बघितलं तर क्रियापद साधं आहे, बांधते विषय संपला, ते म्हणतोय म्हणून हे वर्तमान काळ आहे. क्रियापद साधं आहे म्हणून हा साधा वर्तमान काळ आहे. पर्याय क्रमांक चार साधा वर्तमान काळ. पुढीलपैकी द्वंद्व समास तुम्हाला विचारलेला आहे. द्वंद्व समास, मग द्वंद्व समास म्हणल्यावर काय, विग्रहामध्ये कोणतं ना कोणतं उभयान्वयी अव्यय आलंच पाहिजे. आणि मग गेलो राजवाडा, राजाचा वाडा म्हणजे इथं काय आलाय, विभक्तीचा प्रत्यय आलाय, म्हणजे हा तत्पुरुष समास झाला. हा पंचवटी, पहिलं पद पाच दाखवतोय, आकडा दाखवतोय आणि समूह आहे, म्हणजे हा द्विगु समास झाला, म्हणजे तुझा बी विषय नाही. हा कोण आहे? आई वडील, आई आणि वडील पर्याय क्रमांक तीन योग्य आहे. चौथा पर्याय होता यथाशक्ती, चौथा पर्याय होता आपला यथाशक्ती. यथाशक्ती म्हणल्यावर तुमचा कोणता समास असला पाहिजे? यथाशक्ती म्हणल्यावर तुमचा अव्ययीभाव समास असला पाहिजे. आणि या ठिकाणी मित्रांनो इथं उतारा चालू झाला नऊ ते अकरा. आता उतारा काय आहे? नऊ ते अकरा उतारा वाचत बसून तुमचा वेळ घालवीत बसत नाही, पटकन उत्तर सांगतो, मी वाचलेला आहे. काय म्हणतोय? चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही? ती म्हणतोय वारा वाहत नसल्यामुळे नाही, बहर आलेल्या नाही, मग पानगळती झाल्यामुळे. पर्याय क्रमांक एक ह्याचं योग्य उत्तर आहे. का हल हल्ल्याला दिसत नाही तर पानगळती झाल्यामुळे. चला पटकन पुढे. हा काय आता आलं हे?
बघा ह्याला एकदा घ्या खाली. हा, चाफ्याची पाने कधी गळून पडतात? चाफ्याची पाने कवा गळून पडतात? तर चाफ्याची पाने तुम्ही जर उतारा नीटनीटका वाचला असेल तर पहिल्यांदाच ती म्हणतोय चाफ्याची पाने पाने हे कसं उन्हाळा जवळजवळ आल्यानंतर. आता उन्हाळा जवळजवळ त्याचा तुम्हाला दाखवतोच बघा. हा, जसा जसा उन्हाळा जवळ येतो तशी तशी पानं गळायला चालू करते. आता उन्हाळा जसा जसा जवळ येतोय म्हणजे उघडे त्याच्या आधीचा ऋतू संपायला लागलेला असेल, म्हणजे कोणता असेल आपल्या हिवाळ्यानंतर उन्हाळा चालू होतोय, म्हणजे हिवाळा सरता सरता. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर द्यायला पाहिजे. पानगळती कोणत्या ऋतूत होते ही जरा थोडा I am P का त्यांनी स्पष्टपणे आतमध्ये उतार्यामध्ये कुठं सुद्धा ऋतूचा उल्लेख केला नव्हता आणि ज्या ऋतूचा केलाय ते पर्यायच नाही, बरोबर. वसंत पंचमी त्यांनी म्हणताना म्हणलं होतं की वसंत पंचमीच्या त्याला पानगळती जवळजवळ झालेली असते, तरी बी बघून घ्या नीटनेटकं काय म्हणतो हो इथंच आहे कुठे वसंत पंचमीच्या आसपास काय सगळी पानं गळून गेलेली असतात. पण वसंत पंचमी कुठल्या ऋतूत येते तर वसंत पंचमी येत असते तुमच्या शिशिर ऋतूत, म्हणजे या ठिकाणी उत्तर तुम्हाला द्यायला पाहिजे पर्याय क्रमांक चार. चला पुढे, गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी, म्हणजे चोराने गुन्हा केलाय पण काय ते कबूलच करीना, त्याला चारदा पाचदा विचारलंय सांग सांग, पण ती नाहीच म्हणतोय. मग त्याला काय करावं लागेल, त्याच्यात थर्ड डिग्री, थर्ड डिग्री म्हणजे काय तुमची चौदा रत्नच दाखवावं लागेल, म्हणजे निबार चोपावं लागेल, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. कद्रू, कद्रू म्हणजे कोण आहे, शब्दाचा विरुद्धार्थी तुम्हाला घ्यायचा आहे. कद्रू म्हणजे कोण, जी चिकट असतोय, कंजूस असतोय, बरोबर का नाही. मग कंजूसच्या विरुद्धार्थी काही ना आपोआप उदार, पर्याय क्रमांक एक. कृपण म्हणजेच कद्रू आहे म्हणायचं थोडक्यात. पर्याय क्रमांक एक उदार ही तुम्हाला विचारताना विरुद्धार्थी विचारलेला आहे. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न तुम्हाला काही त्यांनी शब्द इसकटून दिलेले आहेत आणि त्यातनं अर्थपूर्ण तुम्हाला एक म्हण तयार करायला सांगितली. दिसतंय की एवढं दिसतंय? हा थांबा एकदा तरी बी मी हे करून बघतो, साईज वाढवून जमतोय का एकदा. दिसतंय, असू दे. हा आता जास्त क्लिअर दिसत असेल. हा बघा काय म्हणते, राशी घ ये त ये हे असले प्रश्न डायरेक्ट तुम्हाला काय केले अर्थपूर्ण म्हणीचा योग्य अर्थ, बरोबर. मग खाली पर्याय वाचायचे आणि त्याच्यावरनं त्याची म्हण काढायची. म्हणजे काय बाबा <clears throat> दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे, मी जर तुमचं वाईट करायचं चिंतलं तर माझंच वाईट होतंय. म्हणजे काय चिंती परा ते येती घरा, अशा पद्धतीने त्याचा हे हो का. चिंती कुठे गेली ती, हा चिंती परा हो का परा, हा ते येई घरा, पर्याय क्रमांक कुठे गेलं दोन योग्य उत्तर आहे. चला पुढचा हा बी प्रश्न जरा भारी होता. त्यांनी तुम्हाला विचारताना विचारलेला आहे, काय म्हणतोय, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव आवडतो, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव आवडतो. या वाक्यामध्ये तुम्हाला उद्देश भागात किती शब्द आलेले आहेत? आणि मग उद्देश भाग काढायचा असेल तर पहिल्यांदा उद्देश काढला पाहिजे. मग विचारला प्रश्न आवडणारा कोण आहे, उत्तर मिळालं स्वभाव आहे, म्हणजे हाच उद्देश आहे. मग ह्या उद्देशासाठी कोण कोण आला, कसला स्वभाव आहे, प्रेमळ स्वभाव आहे, कोणाचा स्वभाव आहे, त्यांचा स्वभाव आहे, हे सगळे शब्द तुमचे उद्देश विभागात येत असतात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन तीन शब्द हे तुमचे उद्देश विभागात येणार आहे. चला पटकन, द्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आपण काय म्हणतो ते म्हणतोय द्वेष, रोष, मत्सर, आवेश. आपण काय म्हणायचं, एखाद्यावर रोष आहे म्हणजे राग आहे, एखाद्या मत्सर आहे म्हणजे काय, त्याचे ती ही करते, जळते त्याच्यावर, तसा अर्थ होत नाही त्याचा. द्वेष त्याचा तिरस्कार थोडक्यात, ह्याचा बी अर्थ आणि त्याचा बी अर्थ सेमच व्हायला लागला. आपण म्हणतो त्याच्या अंगात लय द्वेष संचारलाय म्हणजे काय आहे, त्वेषा त्वेष त्वेषाने बोलतोय म्हणजे आवेशाने बोलतोय. पर्याय क्रमांक चार ह्याचं योग्य उत्तर द्यायला पाहिजे. शुद्ध शब्द निष्क्रिय, कधीच विसर्ग नसतोय. निष्क्रिय वाटतंय दुसरी वेलांटी नसते, निष्क्रियला वेलांटी पहिली असते. पर्याय क्रमांक तीन ह्याचं योग्य उत्तर द्यायला पाहिजे. गाडी पुढे जात असते पटकन. चला फास्ट. काय म्हणते, शरद ऋतूत, लयच अपघात करायला लागलाय. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिटूर चांदणे पडले होते. या वाक्यातलं तुम्हाला उपमेय ओळखायचं आहे. उपमेय आणि उपमान, तुम्ही ज्याच्याबद्दल बोलता ते उपमेय, ज्याची तुलना करता ते उपमेय. आता इथं तुम्ही कशाबद्दल बोलायला लागला, शरद ऋतूबद्दल बोलताव का नाही, म्हणजे पर्यायात कुठं आहे का शरद ऋतू विषय कट झाला. हा कुठे गेला पर्याय क्रमांक चार तुझा खाली आहे. हा चला पुढे मग कुणाबद्दल बोलायला लागला तुम्ही, चांदण्याबद्दल बोलताय, चांदण्याची तुलना करायला लागला म्हणजे हे तुमचं असलं पाहिजे उपमेय, बरोबर. आणि कशाशी दुधाशी करायला लागला म्हणजे हे पाहिजे तुमचं उपमान. ओके हा चला पटकन पुढे. मनूने नवीन पुस्तके खरेदी केली. कितीदा तरी ही वाक्य आपण युट्यूबला सुद्धा घेतलेलं आहे बरं का. काय म्हणते, पुस्तकेला अधोरेखित केलं आणि त्याने विचारलं या वाक्यातील विभक्ती कोणती, ह्या शब्दाची विभक्ती कोणती. तुम्हाला वाटेल ने ए शी ए हाय सर म्हणजे तृतीया, ते तुमचं पहिल्यांदा चुकलं. ए आहे पण हा ए पुस्तक ह्या शब्दाचं अनेक वचन दर्शवतोय. पुस्तक पुस्तके, बरोबर का. म्हणजे ह्या शब्दाला कोणतीच विभक्ती लागली नाही, म्हणजे हे प्रथमा विभक्तीचा कार्यक्रम आहे. पुढील वाक्यातला कर्म ओळखायचा आहे. प्रश्न क्रमांक वीस काय म्हणतोय, रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले.
रेखाटणारा रेवांश, रेवांश आहे म्हणजे हा झाला वाक्याचा कर्ता, म्हणजे पर्याय क्रमांक तीन गेलं. हा फळा ती जागा आहे म्हणजे ही विषय कट झाला. हम्म वर्ग कुठे वर्गात बी जागा आहे म्हणजे ही कट झाला. हा काय रेखाटतोय व चित्र रेखाटतोय, पर्याय क्रमांक चार ही याचं योग्य उत्तर असायला पाहिजे. चला पुढचं पेज काय राहिलं का नाही ना, थांबा एकदा चेक करू, परत गोंधळ नको, एखादा प्रश्न राहिला फेला तर. चला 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 चला, नसलच राहिलेलं पण तरी बी आपलं चेक करणं गरजेचं आहे. आणि चला नाही राहिलेलं काय पुढचा. हम्म काय म्हणतोय पुढे बाबा, काय बघा, अरे घ्यायचं आहेच का अजून तुला खाली. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगळ्या भागात, हा ही का नाही, ही बी प्रश्न जरा तुम्हाला ही करणारा आहे, नीट बघा. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. या वाक्यात एकूण किती नामे आलेली आहेत? त्याने तुम्हाला नाम ओळखा म्हणलेलं नाही. त्यांनी जर तुम्हाला नाम ओळखा म्हणला असता तर उत्तर वेगळं येईल. आणि त्यांनी नामांची संख्या ओळखा, ज्यांनी ज्यांनी क्लास केला त्यांना चांगलं माहिती कसं घेतलं हे ते. बेंदूर सणाचं नाव आहे म्हणजे तो आहे, सण हा शब्द स्वतः नाम आहे म्हणजे तो आहे. आता तुम्ही म्हणताल पुढे सर नामच नाही, बरोबर का नाही? आणि जे नाम आहेत त्यांचं इतर शब्द जातीत रूपांतर झालेलं आहे, होय. परंतु महिना हा शब्द सुद्धा नाम आहे, महिना हा शब्द नाम आहे, तीन झाले. भाग हा शब्द सुद्धा नाम आहे, म्हणजे चार उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. आता ती किती देतात ती बघू, मी तर चार सांगितलेलं आहे. खाली आलो. हा, अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. ज्यांनी ज्यांनी युट्यूबला लेक्चर केले तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं ह्या पद्धतीचा प्रश्न पडणार म्हणजे पडणार. लक्ष्मीबाईवर एका मागोमाग एक अनेक संकटे आली. मग तुम्ही लगेच म्हणले संकटेला अधोरेखित, तुम्ही लगेच म्हणले ती संकटे, आणि मग स्त्रीलिंगी. पोरांनो संकट हा त्याचा एक वचन आहे, लक्षात ठेवा. संकट हे एक वचन आहे आणि एक वचनात न लिंग ठरवायचं असतं आणि मग तुम्हाला म्हणावं लागतं दिसतंय का, ह ते संकट, आणि ते संकट म्हणल्यावर नपुंसकलिंग हे त्याचं योग्य उत्तर यायला पाहिजे. मोठं करावं लागतंय का अजून? चला, वचन प्रकारानुसार विसंगत नाम ओळखा. काय म्हणतंय? मडके, पंचके, पुस्तके, फटाके, सगळे मुद्दामून देताना तुम्हाला अनेक वचनात करून दिलेलं आहे. फटाके, दहा फटाके, एक असता तर फटाका असला असता म्हणजे तो पुल्लिंगी. पुस्तके, ते पुस्तके बरोबर ना, तर तिथं एक घेतलं तर एक पुस्तक म्हणजे ते पुस्तक म्हणजे तो नपुंसकलिंगी आहे. पंचके, एक पंचक काय म्हणावं लागेल, पंचके सॉरी आपल्याला काय लिंगाचं चालू केला का नाही कार्यक्रम, आपण लिंगावर नाही, तुम्हाला वचन प्रकारानुसार विसंगत नाम ओळखायचंय. एक मडक दहा, एक मडके दहा मडकी म्हणजे तू एकच आहे. हा, पंचके एक पंचक दहा पंचके म्हणजे तो अनेक वचन आहे. हा, एक पुस्तक दहा पुस्तके म्हणजे तो अनेक वचन आहे. परत काय आहे, एक फटाका दहा फटाके म्हणजे तू बी अनेक वचन आहे. म्हणजे तुम्हाला विसंगत ओळखायचं असतं तर पर्याय क्रमांक एक मडके, एक मडके दहा मडकी हे एक वचन आहे, बाकी सगळे अनेक वचन आहे. खाली आलो. मी वनवासी, आपण जे पुस्तकाचा कार्यक्रम घेतला होता युट्यूबवर, ॲज it is बघा. वन मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मी वनवासी सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र आहे. आणि मीच ह्याच्यातनं बाहेर चाललो का काय? मी वनवासी, एकच सेकंद कॅमेरा चेक करू दे मला. मी वनवासी, दादा बोधले काय करायला लागले? हा, तरी म्हणतोय मोठं कसं झालंय. ओके, हा चला. मी वनवासी आता येत असेल. बघा कुठे गेला कार्यक्रम. हा चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय होता? पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींचा उल्लेख कसा केला जाईल? उघडे चिरंजीव तर म्हणता यायचं नाही, वडीलधारा आहे तर हा गुरुवर्य बर म्हणलो असतो, पण पत्रलेखनाचा मायना आपण बरोबर ना तीर्थरूप किंवा तीर्थ स्वरूप असा करत असतो. तीर्थरूप म्हणजे प्रत्यक्ष तीर्थच, तीर्थासारखे पवित्र म्हणजे जन्माला घालणारे, म्हणजे आईबाप, आईबापाचाच उल्लेख तुम्ही तीर्थरूप म्हणून करू शकत असतात, बरोबर. पण वडीलधाऱ्या म्हणतोय ती, बरोबर, वडिलांचा नाही, वडीलधाऱ्या म्हणजे आई वडिलांसमान असणारे. मग तीर्थ नाही, तीर्थ प्रत्यक्ष तीर्थ नाही, तीर्थासारखे पवित्र म्हणजे तीर्थ स्वरूप हा कार्यक्रम योग्य आहे. चला पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, दुग्ध, भूगोल, पृथ्वी भूगोल, विद्वान सगळे तत्सम आहेत. झोप हा शब्द नाही, हा झोप हा शब्द तत्सम नाही. चला पुन्हा आलाय काय उतारा. आता हा पद्य उतारा आहे, किती? सत्तावीस ते एकोणतीस. काही सुद्धा वाचत बसत नाही, तुम्हाला डायरेक्ट प्रश्न उत्तराकडे नेतो. कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? पाखरं गेली का? सकाळ गेली का? आकाश गेलं, आकाश गेलं. हे महाराज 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 तुम्हाला दाखवतो बाबा, कुठं ना नको दादा बोधले. एकच मिनिट. सोनं बुल पेरून कोण गेलं? नीट बघा, आकाशाचे स्वर फुले पाखरांच्या गळ्यात हिरव्या पालवीत रंग आकाशात, आकाश उतरून सोने पेरून गेले म्हणजे हिथं उत्तर आपलं बरोबर बसतंय. कोणतं? आकाश बसलं. हा चला पुढे, पुढचं काय आहे? पुढचा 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 कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य म्हणजे विशेषण आणि नाम यांची चुकीची जोडी ओळखायची आहे. गर्दमाळा पहिल्याच पानात आहे, गर्दमाळा आहे का बघा बाबा, हो का गर्दमाळा आहे. हा पुन्हा काय आहे दुसरा पर्याय काय होता? हिरवी पालवी आहे का बघा, हिरवी पालवी कुठे गेलं? हो का हिरवी पालवी आहे. चला तिसरा तालेवार आरसा, तालेवार आरसा आहे का कुठे गेला? तारेवार ताले तालेवार आरसा होता की इथं आता हो का तालेवार आरसा ही बी आहे. मग काही नाही ह्याच्यात डायरेक्ट उरलेलं नाही. उरलेलं म्हणजे किती नंबर उरले आता बघावं लागेल एकदा, किती नंबर उरले. हा कोवळी सकाळ, कोवळं ऊन आहे सकाळ नाही. पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर यायला पाहिजे. पुढे वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केलेले आहे? ओ कशाचे वर्णन केलेले आहे? बळीराजाचे, अवर्षणाचे, पेरणीच्या दिवसांचे, बहरलेल्या शेतांचे. नीट बघा पोरांना काय दिले, पेरणीच्या दिवसांचे. निसर्गाचा बहर पेलेला पिकांना भार, सूर भरत्या गट्यांनी फुले शेतांना स्वर. आला तर हे जो काय केलं काय कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून. आता काय एकच मिनिट पोरांना, वरील वर्णनानुसार कवीने निसर्गाचा बहर पेलेला, सोनं पिवळे झाड उभे गर्द मळ्यात, आकाशाचे स्वर फुलले पाखरांच्या गळ्यात. गर्द, मी ही प्रश्नच माझ्याकडनं हुकला होता त्याच्यामुळे मला पुन्हा वाचावं लागेल. सोन पिवळे झाड उभे गर्द मळ्यात, आकाशाचे स्वर फुलले पाखरांच्या गळ्यात, गर्द हिरव्या पालवीत रंग भरून आले, आकाशात उतरून सोने पेरून गेले. एका सोन सकाळी ऊन कोवळे न्हाले, मातीच्या गर्भातले स्वप्न आभाळा कवळून गेले. पिकांच्या तालेवार आरशात रूपगत आभाळाचे, निळ्या गळ्यांनी पक्षी गातो संगीत माळाचे, निसर्गाचा बहर पेलेना पिकांना बहार, सूरभरत्या गट्ट्या गट्यांनी फुटे शेतांना स्वर. काय केलं ह्यांनी कवितेने? बळीराजाचं तर नाही केलेलं वर्णन, तुकट झाला. आवर्षणाचं नाही, तुकट झाला. आता बहरलेल्या शेताचं, पेरणीच्या दिवसाचं, बहरलेल्या शेताचं हे उत्तर यायला पाहिजे, पर्याय क्रमांक दोन. चला, ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण वर्ण किती? ज्ञान, ज्ञान, ज्ञ, न, च आणि त्याने तुम्हाला क्ष हे दिलेत. ज्ञ मध्ये किती असतात? ज्ञ मध्ये तुमचे तीन असणार, न मध्ये एक असणार, च मध्ये एक असणार, क्ष मध्ये दोन असणार, बरोबर. म्हणजे तीन आणि एक चार, चार आणि एक पाच आणि दोन सात झाले तुमची व्यंजन. आणि ह्या सात व्यंजनात प्रत्येकाचा एक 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 स्वर मिश्र केला म्हणजे सात आणि चार अकरा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन द्यायला पाहिजे त्यांनी. कार्यक्रम ओकेच. अशा पद्धतीने तीसच्या तीस प्रश्नांचं विश्लेषण उत्तरासहित पटकन दिले. व्हिडिओची लेंथ वाढवू नये म्हणून फास्ट घेतलेला आहे. अजून ह्याच्यावर निवांत जर यदा कदाचित नजर चुकीनं काही जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर इकडे तिकडे झालं असेल तर खालनं शिव्या फिव्या देऊ नका, होत असतात काही गोष्टी, ठीक आहे. प्रयत्न तर केला जास्तीत जास्त म्हणजे ही करायचा, ॲक्युरन्सी द्यायचा. मनापासून शुभेच्छा अपेक्षा करतो सगळ्यांचा सगळ्यांचा कट ऑफ क्रॉस व्हावा आणि तुम्ही टी ई टी पात्र व्हावे, त्याच्यावर तुम्हाला नोकरी लागावी. व्हिडिओ आवडला, विश्लेषण आवडलं, एक लाईक बनत आहे, चांगली कमेंट बनते. बाय बाय, भेटू उद्याच्या ह्याच्यात.